नमस्कार मित्रांनो, सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. विशेष म्हणजे IDBI बँकेत विविध पदासाठी नवीन भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. बखळ पगाराची नोकरी करण्याची ही एक संधीच आहे. चला तर मग जाणून घेऊया या भरतीविषयी संपूर्ण माहिती. त्यामध्ये IDBI bank अंतर्गत सहाय्यक व्यवस्थापक पदासाठी, महाव्यवस्थापक पदासाठी एकूण 56 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 सप्टेंबर 2024 आहे. तर IDBI bank या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतन श्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पदाचे नाव आहे, ही सहाय्यक महाव्यवस्थापकसाठी भरती निघालेली आहे आणि व व्यवस्थापकसाठी ही भरती निघालेली आहे आणि एकूण रिक्त जागा ह्या 56 आहेत. त्यामध्ये रिक्त पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता बघू. सहाय्यक महाव्यवस्थापकसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही Grade C Assistant General Manager साठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही पोस्ट ग्रॅज्युएट असणे गरजेचं आहे आणि JAIIB किंवा CAIIB किंवा MBA would be असणे केलेलं पाहिजे आणि एक्सपिरियन्स असलेला पाहिजे. आणि नंबर 2 आहे व्यवस्थापक ग्रेड बीसाठी म्हणजेच मॅनेजरसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही ग्रॅज्युएट असणे गरजेचं आहे आणि JAIIB किंवा CAIIB किंवा MBA केलेलं पाहिजे आणि एक वर्षाचा अनुभव पाहिजे. आणि वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे 25 ते 40 वर्षापर्यंत तुमचे वय असणे गरजेचं आहे. परीक्षेसाठी फी तुम्हाला 1000 रुपये जनरलसाठी, SC STसाठी 200 रुपये फी घेतली जाणार आहे. पगार तुम्हाला 64,800 ते 1,05,280 रुपये प्रति महिना पगार भेटू शकतो. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 15 सप्टेंबर 2024 आहे. अधिकृत माहितीसाठी तुम्हाला PDFची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.